कुठलाही ऋतू असो, गरम गरम थालीपीठ मिळालं की खूप आनंद होतो. लहानांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वांचं आवडतं थालीपीठ बघूया. नमस्कार, मी अर्चना. Archana's Recipesमध्ये आपलं खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे मिक्स कडधान्य भाजून त्याचं पीठ करून ते थालीपीठ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. चला बघूया आपली रेसिपी. हिरवे हरभरे घेतले, ज्वारी घेतली, मूग घेतले, काळे हरभरे घेतले, एक वाटी बाजरी घेतली, तसेच मटकी घेतली, वाटाणा पण घेतला, एक वाटी राजमा घेतला, कुळीथ घेतले एक वाटी, सफेद वाटाणा घेतला, एक वाटी चवळी घेतली, एक वाटी गहू घेतले, सफेद चवळी घेतली, दोन वाटी तांदूळ घेतले. सर्व हे वाटीच्या प्रमाणात घेतलं आहे. आपण जे सर्व साहित्य घेतलं आहे ते हलकंसं भाजून घेऊ. भाजून घेतल्याने भाजणीचं पीठ दीड ते दोन महिने टिकतं. तसेच पीठ थोडंसं जास्त होतं, पण त्यापासून कोथिंबीर वड्या, कोथिंबीरीच्या भाकरी, दुधी भोपळ्याच्या भाकरी असं सर्व काही आपण त्यापासून करू शकतो. हे सर्व भाजून झाल्यानंतर एका भांड्यात काढून घ्यायचं. थंड झाल्यावर गिरणीतून दळून आणायचं. मिक्सरच्या भांड्यात बारीक करायचं नाही, कारण कडधान्य काही जाड बारीक असतात तर पाते तुटू शकता, म्हणून गिरणीतून दळून आणायचं. तुम्ही बघू शकता बाजरीचं किंवा चपातीचं पीठ असतं गव्हाचं, तसं बारीक केलं आहे. जेवढे थालीपीठ करायचं आहे तेवढं पीठ घ्यायचं, एक वाटी काय दोन वाटी लागेल तेवढं. एक चमचा जिरे घ्यायचे, एक चमचा बडीशेप घ्यायची. बडीशेपने थालीपीठ खायला खूप छान लागतं. एक चमचा ओवा घेऊ. ओवा, जिरे आणि बडीशेप जाडसर बारीक करून घ्यायचं. तिखट मिरच्या घेतल्या आहे मी. तुमच्या जर कमी तिखट असतील तर जास्त मिरच्या घ्या, किंवा तुम्हाला कमी तिखट लागत असेल तर कमी करा. लसूण टाकून घ्यायचा, लसूण जास्त टाकायचा आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. हे सर्व कुटून घेऊ. थोडं जाडसर ठेवलं तरी चालेल.
सर्व साहित्य बारीक करून झालं आहे तर आपण पीठ मळून घेऊ. चवीपुरतं मीठ टाकू, थोडीशी हळद टाकू, बारीक केलेलं साहित्य आणि कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून पीठ चांगलं मळून घ्यायचं. पीठ जास्त घट्टसर ठेवायचं नाही, सैलच ठेवायचं, कारण कडधान्य टाकलं आहे आपण तर ते पीठ पाणी शोषून घेतं, तर थोडंसं सैल ठेवायचं. पीठ मळून झालं आहे तर थालीपीठ थापून घेऊ. इथे मी कॉटनचा कपडा घेतला, त्यावर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. पीठ जर जास्त घट्टसर असेल तर काय करायचं, छोटासा गोळा काढून घ्यायचा, थोडासा पाण्याचा हात लावून पीठ चांगलं सैल करून घ्यायचं. पीठ सैल केल्यामुळे थालीपीठ थापायला सोपं जातं आणि ते पातळ थापल्या जातं. गोळा तयार झाला आहे तर आता थालीपीठ थापून घेऊ. हव्या त्या साईजमध्ये थालीपीठ थापायचं, शक्यतो पातळ थापायचं कारण ते व्यवस्थित भाजल्या जातं आणि कडक मस्त होतं. तुम्ही बघू शकता मी जास्त जाड पण नाही ठेवलं आणि पातळ पण नाही केलं आहे, मध्यम ठेवलं आहे थालीपीठ. पॅनऐवजी तुम्ही भाकरी चपातीचा तवा पण वापरू शकता. थोडंसं गावरान तूप टाकलं, तुपाऐवजी तुम्ही तेल वापरू शकता किंवा बटर पण वापरू शकता. पॅन चांगला तापला आहे तर थालीपीठ भाजायला टाकू. परत एकदा थोडासा पाण्याचा हात लावून थालीपीठ तव्यावर थापून घ्यायचं. तर थोडंसं थालीपीठला होल पाडून घ्यायचं. गॅस मंद आचेवर ठेवायचा, झाकण ठेवायचं आणि एक ते दोन मिनटं थालीपीठ भाजून घ्यायचं. थालीपीठ खालच्या साईडनी भाजलं आहे तर त्याला पलटी करून घ्यायची. परत थोडंसं तूप टाकायचं आणि कडक होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकता थालीपीठ दोन्ही साईडनी चांगलं भाजलं आहे. असेच सर्व भिजवलेल्या पिठाचे थालीपीठ थापून घ्यायचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.